नमस्कार मंडळी, Kamal Aher's kitchen मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. दसऱ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण महाराष्ट्राची आवडती तव्यावरची पुरणपोळी बनवणार आहोत. मऊ व लुसलुसीत, खायला चविष्ट. ती तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आजची रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी 2 कप चना डाळ घेते. हे बघा, हिला हरभरा डाळ पण म्हणतात. आता ही स्वच्छ आपण धुवून घेऊ. छान तिच्यातली घाण बिन निघून जाईल सर्व. हे बघा, आता ही आपल्याला 10 मिनिटासाठी पाण्यात ठेवूया हिला. आता छान ही 10 मिनिटासाठी आपली डाळ भिजली आहे. आता आपण कुकरला लावून घेऊ तिला. आता आपली 2 कप डाळ आहे ना, तर त्याच्यासाठी आपल्याला 4 कप पाणी घ्यायचे इथे. त्याच कपाने, ज्या कपाने आपण मेजरमेंट केली ना डाळ, असं आपल्याला 4 कप पाणी घ्यायचे. 3, 4. त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया. छान अशा आता आपण कुकरला हिच्या 2 शिट्ट्या करून घेऊ. आता आपली 2 शिट्ट्या झाल्या आहे, डाळ शिजली बघा. अशा पद्धतीने आपण डाळ शिजून घ्यायची. असं बोटावर दाबल्यावरती अशी व्हायला पाहिजे. तर आता आपण त्याच्यातलं पाणी वेगळं करून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आहे ना पाणी काढून घ्यायचं तिच्यातलं पूर्ण. आणि पुन्हा त्याच भांड्यामध्ये आपल्याला आता ती डाळ टाकून आणि गूळ टाकायचा. बघा आपण याच्यात आता काय काय टाकणार आहेत डाळीमध्ये. त्याच्यामध्ये आता जवळजवळ आपली ही 2 कप डाळ होती ना, म्हणजे पाव किलो होती ती. तर त्याच्यामध्ये आपल्याला याच्यातनं थोडा गूळ काढून ठेवायचा, हा गूळ किसून टाकायचा. आणि थोडी इथं वेलची पावडर घेतली मी. आणि आता थोडंसं आपल्याला हे जायफळ त्याच्यात किसून टाकायचं. मी शिजताना का नाही टाकत की ती चव सारामध्ये नाही आपल्याला त्या पाण्याचं सार बनवायचं आहे ना. आता हा गूळ आपला बारीक करून डाळीत टाकून, हे बघा आता आपण हा पावशेर गूळ होता ना, त्याच्यातून थोडा काढून ठेवला, तो टाकला त्याच्यात थोडं जायफळ, थोडे वेलदोडे. आता हे बघा आपण गॅसवरती ठेवून याला कडून घेऊ.
छान बघा आपलं पुरण आहे बघा, छान मस्त असं गूळ त्याच्यामध्ये मस्त ऑब्झर्व झाला आहे. असं एवढं पुरण करायचं की अशी उलटणी आहे ना त्याच्यामध्ये उभी राहिली पाहिजे, म्हणजे आपलं पुरण हे तयार झालंय. आता आपण याला बारीक करून घेऊ. बघा आपलं पुरण हे बघा किती छान झालंय. असं कोरडं बनवायचं, छान झालं. त्याच्यानंतर आपण आहे ना साधा आपल्या जे पोळ्यांचं पीठ असतं ना ते मी साध्या आपल्या कपड्याने चाळून घेतलं. इथे पीठ घेतलं तर साधारणतः एवढ्या पुरणामध्ये पिठामध्ये हे 500 ग्राम पीठ घेतलेले. याच्यामध्ये 1 चमचा तेल, पाऊण चमचा मीठ टाकून मळून 1 तास भिजवून ठेवलेले. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणारे हे तूप, पीठ. आता आपण इथं छान अशी पोळी करून घेऊया. छान आहे बघा, आपण इथं 2 पारी लाटून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आता आपण पुरण भरून घेऊ. छान आहे बघा, पुरण बनवताना त्याच्यामध्ये जायफळ व वेलदोडे हे कुटून टाकलेले, त्याच्याने चव आहे ना छान येते पोळ्यांना, खूप छान टेस्टी लागतात. आता हे दोन्ही हे कडा आहे ना पकडून अशा दाबून घ्यायच्या अशा छान मस्त. छान आहे बघा, असं दाबून घ्यायचं म्हणजे काय होतं पुरण असं छान त्याच्यामध्ये छान अशी आपली पोळी लाटून घ्यायची. तुम्हाला पाहिजे तेवढी छोटी मोठी तुम्ही करू शकता. छान आहे बघा, आपली पोळी ही तयार झाली. पोळी बघा किती छान झाली आपली. आता हे आपण तव्यावर टाकून घेतली. त्याला असं थोडं मधून असं तूप सोडायचं कडाकडाने. छान आहे बघा, आपण साजूक तूप लावलं त्याला, छान पोळी फुगली बघा. आपण आता ही काढून घेऊ. अशाच पद्धतीने आपण आता ही दुसरी बनवून घेऊ आपली. हे बघा आता आपली पण दुसरी पण पोळी तयार झाली आहे. अशी कडाकडाने लाटायची साईडला, म्हणजे मध्ये पोळी बारीक होत नाही. आणि पुरण भरताना आहे ना असं काठापर्यंत भरायचं, म्हणजे पोळी आपली अशी काठापर्यंत छान पुरण येतं. आता हे बघा झाले आपली तयार. आता याच्यावर पुन्हा आपण 1 चमचा एक चमचा आता हे परत साजूक तूप टाकून घेऊ आपण तिच्यावरती. हे बघा किती छान फुगली आपली पोळी, बघा किती लुसलुसीत झाली, मऊ पण झाली छान, दोन्ही बाजूने छान भाजली आहे. आपण साजूक तूप दोन्ही बाजूने एक एक चमचा असं लावून घेतलेले आहे. हे बघा एकदम अशी मऊ लुसलुसीत झाली, मैदा न वापरता आपल्या साध्या पिठापासून बनवलेली आहे आणि त्याच्यामध्ये गूळ टाकलेले आहे पुरणामध्ये, म्हणून कसं खायला पण त्रास होत नाही, डाळ वातळ असते, गुळामुळं पचायला हे खूप छान असतं. हे बघा मऊ आणि लुसलुसीत आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. आज दसऱ्याच्या निमित्ताने आपल्याला घटाला नैवेद्य दाखवण्यासाठी इथे हे पूर्ण ताट तयार केले आहे मी. याच्यातलं हे आमटी हे सर्व साहित्य कसं तयार करायचं मी तुम्हाला नंतर हे बनवून दाखवणार आहे एक दिवस. तर आजचं आपलं हे ताट हे पूर्ण झालंय.